नमस्कार मित्रांनो, वालावलमधील हेमाडपंथी वास्तुकलेचे उत्तम उदाहरण म्हणजे श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर. या मंदिरात दर्शन घेऊन आता मी आलोय श्री कलेश्वर मंदिरामध्ये. वालावलमधून हे मंदिर सुमारे चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूर या गावामधील श्रीदेव कलेश्वर मंदिर श्री महादेवांना समर्पित आहे. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि त्यावर सुंदर अशी कलाकृती केलेली आपल्याला बघायला मिळते. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर मंदिरासमोरील सुंदर अशी दीपमाळ आणि तुळशी वृंदावन दिसते. मित्रांनो, इकडे श्री कलेश्वर देवाचा रथ आहे, जो रथ उत्सवामध्ये जल्लोषामध्ये फिरवला जातो.
कुठे काढायचं इथं?
हे मंदिर सुमारे आठशे वर्षे जुने आहे असं गावातील मंडळी सांगतात. या मंदिरामध्ये महाशिवरात्री हा उत्सव सर्वात महत्त्वाचा मानला जातो. त्यावेळेला यात्रा सुद्धा भरते. सुरुवातीला श्री कलेश्वर देवाचं दर्शन घेऊया. हा मंदिराचा मुख्य दरवाजा आहे आणि त्यावरही सुंदर आणि रेखीव कलाकृती केलेली बघायला मिळते. दरवाजातून आत गेल्यानंतर समोरच तुम्हाला श्री कलेश्वर देवाचं दर्शन होतं. त्यानंतर बाहेर एका बाजूला श्री गणरायाचं दर्शन होतं आणि दुसऱ्या बाजूला श्री कोटकनाथ यांच्या काळ्या पाषाणातील मूर्तीचं दर्शन होतं. मंदिरातील जे दगडी खांब आहेत त्यावर सुंदर असे नक्षीकाम केलेलं बघायला मिळतं. त्या खांबांवरती दशावतार व इतर देवी देवतांचे चित्र कोरलेले आहे. हे मंदिर संपूर्ण कौलारू आहे आणि मंदिराच्या बांधकामामध्ये लाकडाचा जास्तीत जास्त वापर केलेला आपल्याला बघायला मिळतो. महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर कोकणातील दशावतार लोककलेसाठी प्रसिद्ध असलेल्या गावाचे ग्रामदैवत असून एक जागृत देवस्थान म्हणून भाविकांची श्रद्धा आहे. श्री कलेश्वर मंदिराच्या परिसरामध्येच श्री ब्रह्मनाथ मंदिर सुद्धा आहे. तिथे तुम्ही मनोभावे दर्शन घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. जर तुम्ही कुडाळमध्ये येत असाल तर या दोन्ही मंदिरांना नक्की भेट द्या. I hope तुम्हाला हे मंदिर आवडेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.